अंबरनाथ शिवसेना शहर शाखेत आषाढी एकादशी निमित्त धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात परिसरातील भजनी मंडळांनी विठ्ठल नामाचा गजर करत शिवसेना शहर शाखेचा परिसर विठ्ठलमय करून टाकला होता. शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विठ्ठल प्रतिमेची पूजा आणि आरती करून उपस्थित भाविकांना प्रसादाचे आणि तुळशीच्या रोपांचे वाटप करण्यात आले. पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून आंबा, अशोक, वड, पिंपळ यासारख्या वृक्षांचेही वाटप नागरिकांना करण्यात आले. यावेळी शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून विविध स्पर्धांचा बक्षीस समारंभही पार पडला. या स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना शहरप्रमुख अरविंद वाळेकर, माजी उपनगर अध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांच्या हस्ते विठ्ठल मूर्ती भेट देण्यात आली आणि त्यांचे कौतुक करण्यात आले. उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करताना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांचं नाव न घेता कुंभकर्णची उपमा देत रखडलेल्या विकास कामांवर टोला लगावला. तसेच शिवसैनिकांचे कौतुकही वाळेकर यांनी केले. या कार्यक्रमाला माजी अध्यक्ष विजय तात्या पवार, माजी नगरसेवक राजू शिर्के, पद्माकर दिघे, सचिन घोडेकर, उपसरप्रमुख बाळा मालुसरे, प्रकाश डावरे, महिला शहर संघटक नेता परदेशी चंदागान, सुप्रिया मालुसरे यांच्यासह अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसैनिक नेहमीच ज्या ज्या नागरिकांच्या समस्या असतात, नागरिकांसाठी कुठेही नतमस्तक व्हायला तयार असतो. हा विठुराया या महाराष्ट्राचे एक दैवत आहे. अनेक भावकरी, टाळकरी, आमचे वारकरी ज्याच्या पुढे नतमस्तक होतात त्यांची सेवा आम्हा शिवसैनिकांना करायला मिळते. आणि त्या आषाढी एकादशीच्या दिवशी आम्ही पांडुरंगाच्या चरणी लीन होऊन नतमस्तक झालेलो आहोत. आम्हा शिवसैनिकांना हा पांडुरंग एवढं बळ देवो की आम्ही अंबरनाथच्या सगळ्या समस्या, अंबरनाथकरांचे प्रश्न, अंबरनाथकरांची सेवा करण्याची ताकद आम्हाला मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना, पांडुरंगाचरणी प्रार्थना. मी या निमित्त मालवणमध्ये, सावंतवाडीकडं, कोकणामध्ये एक मालवणी भाषेत बोललं जातं, देवाला साकडं घातलं जातं. या अंबरनाथची इडापिडा टळू दे आणि अंबरनाथला चांगले दिवस येऊ दे, पाणी प्रश्न सुटू दे, वीज समस्या सुटू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.